ऐंशी साली त्याच्या भावाचा मर्डर केला या पठाण गँगनी. नंतर त्या तिकडून दाऊदकडच्या घरी गेले पाकमुद्या स्ट्रीटला, तिकडे दाऊदवर फायरिंग केलं.
हं. हं.
पण त्या दाऊदनी पण त्यांच्यावर क्रॉस फायरिंग केली.
हं.
त्यात त्या अमीरजादाच्या इकडे गोळी लागली, तिथून ते पळाले. मध्ये ते पळाले आणि तिकडून जे जे निघून गेले तर त्यांचा नंतर पत्ताच लागला नाही.
अच्छा.
दोन वर्ष दाऊद त्यांना शोधत होतो तर त्यांना काय तो मिळत नव्हता.
हं.
पण माझ्याकडे नारायण नावाचा कॉन्स्टेबल होता, त्यांनी खबर काढली की हे लोक सगळे अहमदाबादमध्ये कालूपूर नावाची डेंजर एरिया आहे तिकडे राहतात.
हं.
मग तिकडे मी दोन ऑफिसर आणि हे नारायण आणि सगळे चार पाच शिपाई सगळे पाठवले.
हां.
त्यांनी तिकडे शोध घेता घेता त्यांना तो सापडला.
हं.
तर सापडला, त्यांनी पकडला त्याला. तर ते मारायला आले यांना, पण सुदैवाने ते एस आर पीवाल्याने त्याला वाचवलं.
हं.
त्यांनी मला फोन केला, साहेब आम्ही त्या अमीरजादाला पकडला आहे, म्हणून आम्ही घबराट झालेली इकडे, फार गंभीर वातावरण, म्हणून तुम्ही आता थांबू नका, तसंच लगेच विमानतळावर जा आणि तुम्ही ताबडतोब इकडे या. त्याला आणला, त्याला जेलमध्ये टाकला.
हं.
मग नंतर ती केस सुरू झाली तर दाऊदनी त्यांना त्याला कोर्टामध्ये मारून टाकला.
हं.
त्याच्या आधी तो मला भेटायला एकदा आला, साहब आपने बहुत अच्छा काम किया. तो लंबू शकील माझ्याकडे आला, साहब भाई ने कुछ भेजा है, काय लाख दोन लाख रुपये असतील. म्हणलं हम पैसा लेता नहीं, हमको नहीं चाहिए, तुम जाओ.
हां.
त्याला हाकलून दिलं मी.
हां.
पण दाऊद हजेरीला यायचा तर जाताना येताना मला आपलं साफ सलाम. त्याला एक मोठंपणा वाटायचं की जे मी करू शकलो नाही दोन वर्ष ते साहेबांनी केलं, म्हणजे असे हां ते की असं त्याला वाटत असावं.
झेंडे साबने केला. हां.